चला फास्ट चला आणि सर्वांनी कमेंट करत राहा. जेवण झाले सर्वांचे? आज आमच्या जेवण झाल्याच्या नंतर मी लाईव्ह चालू केली. आज थोडा वेट उशीरच झाला मला लाईव्ह चालू करण्यासाठी. चला, आहे का कोणी लाईव्हला? काय झालं होतं ताई? काही नव्हतं झालं ताई, काही नव्हतं झालं, थोडं काम होतं म्हटलं एकदा बंद करते आणि नंतर पुन्हा चालू करते. ताई तुम्ही नाही घेतली आरती ताई आज लाईव्ह? तर ताई आरती ताई तुम्ही का समजा सर्वांनाच सांगते मी, समजा शॉर्ट व्हिडिओ व्हायरल जर करायचे असले तर सहसा आहे ना जास्त स्वतःच्या आवाजामध्ये व्हिडिओ बनवायची. छोटे छोटे का असे ना पण पाठांतर करून स्वतःच्या आवाजामध्ये काहीतरी जर टाकले, घेते ताई हो का, तर ते ते व्हिडिओ जास्त व्हायरल होते. आणि आपण जे रील्स बनवतो ना ते कसं होतं ना, यूट्यूबवर भरपूर रील्स असतात. हाय विठ्ठल दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. जेवण झालं का तुमचं विठ्ठल भाऊ? बरं ताई. तर आपल्याला जे रील्स असतात ते यूट्यूबवर भरपूर ठिकाणी पाहायला मिळतात, पण जर आपण स्वतःच्या आवाजामधून काहीतरी नवीन म्हणजे काहीतरी व्हिडिओ टाकले तर ते नवीन बघायला वाटल्याच्या नंतर त्याला व्ह्यूज जास्त येतात. असं नाही की प्रत्येक आता मी मोटिवेशन व्हिडिओ टाकते, कधी सुविचार टाकते, काही जरी टाकलं तर त्यापेक्षा माझे व्ह्यूज कोणत्याला येतात की जे यूट्यूबवर कुठंच बघायला भेटणार नाही असे मी व्हिडिओ टाकते. उदाहरणार्थ मी जर एखादा उखाणा घेतला घेतला आता तुम्ही माझा उखाणा ऐकत असेल, जर आता मी जर चालता आता जर मला कोणी म्हटलं एखादा उखाणा घ्यायच्या विषयी, मी तो कोणता सुद्धा उखाणा असं अगदी सहज चालता चालता कोणता पण उखाणा जोडते, म्हणजे असं मनाने तयार करते. आणि मनानं जर काही तयार केलं ना तर ते यूट्यूबवर किती जरी सर्च केलं ना तर तुम्हाला दुसरीकडे कुठेच नाही सापडणार. माझे उखाणे आहे समजा आता मी शेतकरी शेतीतला उखाणे माझे जे समजा पॉप्युलर व्हिडिओ मधले व्हिडिओ आहे ते तुम्हाला यूट्यूबवर कुठंच सापडणार नाही, कारण ते मी स्वतःच्या आवाजामध्ये नवीन तयार केलेले आहे. Thank you. Okay, मी भक्ती आहे. ओके भक्ती, जेवण झालं का तुझं?
सागर हाय. सागर ताई काय दादा, सागर दादा का? ठीक आहे, लाईव्हला आहे तर लगेच लाईक करून जा. सर्वांनी लाईक करा. ओके भक्ती. माझं झालं जेवण. ओके. आपल्या लातूरचा ताई बरोबर थोडी बोललो. लातूर, लातूरचे आहे का महाराज तुम्ही? ओके, स्वागत आहे तुमचं. खूप दिवसानंतर आले तुम्ही. वसंत दादा हाय. वसंत दादा. ऋत्विक हाय. ऋत्विक दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हला. जेवण झालं का? चला सर्वांनी ज्यांनी चॅनल सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. हाय वसंत दादा, वसंत दादा हाय. ऋत्विक, वसंत दादा, ऋत्विक नमस् नमस्कार सुभाष दादा. हो, तुमचं झालं का? हो भक्ती, माझं सुद्धा झालं जेवण. जेवण झाल्याच्या नंतरच लाईव्ह चालू केली मी. आज रोज आठ साडेआठला करते, पण आज थोडा उशीर झाला. हाय कल्पना ताई. ऋत्विक, हो माझं सुद्धा झालं ऋत्विक दादा जेवण. मी अहिल्यानगरचा आहे ताई. हो, अहिल्यानगरचे आहे का तुम्ही? माझी लाईव्ह अहिल्यानगर, लातूर खूप दूर दूर गेलेली आहे. तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगितल्याच्या नंतर मला लक्षात येतं की माझी लाईव्ह कुठून कुठून किती दूर जाते ते. तुम्ही कुठले आहात? मी छत्रपती संभाजीनगरचे आहे ऋत्विक दादा. तुमचं झालं का जेवण ऋत्विक दादा? आणि जे नवीन असतील, ज्यांनी आतापर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केले, त्यांनी सुद्धा नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि डायरेक्ट न करता माझ्या चॅनलला भेट द्या. माझे शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ कसे वाटतात ते बघा आणि जर आवडले तर चॅनल सबस्क्राईब करा. बरं बरं, सर्व व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ बघायचे. एक मराठा लाख मराठा, जय शिवराय, जय भीम, जय वंचित बहुजन आघाडी. सुदाम दादा, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा, जय शिवराय, जय भीम, जय वंचित बहुजन समाज आघाडी. ओके ओके, असंच पाहिजे, सर्वांना सपोर्ट करायला पाहिजे सुदाम दादा. मंगरुळ, मंगरुळ, मंगरुळ ऐकलेलं आहे मी, पण नाव घारे. मंगरुळ ऐकलेलं आहे मी. अं, हाय विजय दादा, स्वागत आहे तुमचं. आपल्या व्हिडिओ खूप खूप शुभेच्छा. Thank you Kanifnath Maharaj, thank you. असा सपोर्ट सर्वांनी राहू द्या. कल्पनाताई, मी शेतकरी आहे आणि मी शेतीतलेच व्हिडिओ ब्लॉग वगैरे टाकत असते. कधी गवळणी, कधी सॉन्ग, जसं जसं मला जमेल तसं तसं टाकते. कधी कधी गोष्टी टाकते आणि शेतातले शॉर्ट व्हिडिओ मी माझ्या आवाजातील मला जे सुचतील ते. आणि सहसा आता उखाणे उखाणा टाकते, नाहीतर असंच काम जे चालू असलं ते काम मी काम करते. असं सहसा साधे साधे व्हिडिओ टाकते मी. जेवण हो रवी दादा. कल्पना ताई, मी छत्रपती संभाजीनगरहून लाईव्ह आहे लाईव्ह आहे. व्हिडिओ खूप छान व्हिडिओ असतात. Thank you. चला सर्वांनी लाईक करा. जगाचा पोशिंदा शेतकरी राजा. हो, जगाचा पोशिंदा शेतकरी राजा मी सबस्क्राईब केले. Thank you कल्पना ताई, असाच सपोर्ट राहू द्या सर्वांनी. गाव कोणतं? पैठण गाव आहे आमचं, पैठण. एक्सपर्ट नूतन ताई, स्वागत आहे नूतन ताई तुमचं माझ्या लाईव्हवरती. झालं का तुमचं जेवण वगैरे? हाय अजित दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा. चला पटपट सर्वांनी जर चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जे लाईक करत आहे ते लाईक नका करू, सिम्बॉलने लाईक करा. लाईक करत आहे तुम्ही तर तुमच्या उजव्या हाताला वरच्या बाजूला तीन डॉट दिसत असतील, त्या तीन डॉटला क्लिक करून नंतर लाईक करा. जय हरी, शुभरात्री, जय हरी. हो झाले, ओके नूतन ताई. लाईव्हला आल्याबद्दल खरंच सर्वांची मनापासून आभारी आहे नूतन ताई तुमची सुद्धा. सर्वांनी नूतन ताईंना सुद्धा सपोर्ट करा. दर दिवशी लाईव्ह येतात का? हो, दर दिवशी येते, पण काल मी दुपारी आले, पण संध्याकाळी लाईट नव्हती आमच्याकडे, तर मग नाही आले. मी रोज संध्याकाळी साडेआठ आठला साडेआठ ते पावणे साडेआठ ते नऊच्या वेळात येते आणि दहा पावणे दहा वाजेपर्यंत थांबते. कधी उशीर जर झाला लाईव्ह चालू करायला तर जास्त वेळ सुद्धा असते. तुमचं झालं का कल्पनाताई जेवण? जय शिवराय, जय शिवराय कल्पनाताई, नूतनताई सॉरी. चला सर्वांनी लाईक करा. कोण बाकी आहे लाईक करण्याची? आणि मला फक्त दोनच लाईक आलेले आहे. नूतनताई लाईक करा.
म्हणजे मी सुरुवातीला ज्यावेळेस सुरुवात केली होती यूट्यूबची तर रोज असतात का लाईव्ह? हो भक्ती, मी रोज लाईव्हला असते साडेआठच्या नंतर ह्याच वेळेत. आता काय झालं, काय काम आहे कल्पना ताई? आता आम्हाला दोन धाम यात्रेला जायचंय. आम्ही जानेवारीमध्ये गेलो होतो गंगासागर. तुम्ही व्हिडिओ बघा सुरुवातीचे, तुमच्या लक्षात येईल, शॉर्ट व्हिडिओ सुद्धा, लॉंग व्हिडिओ सुद्धा. आम्ही जानेवारीमध्ये दोन धाम यात्रेला गेलो होतो आणि आता आम्हाला पुढच्या दोन धाम यात्रेला म्हणजे गंगासागर रामेश्वर झालं, आता बद्री केदारनाथला जायचंय. तर शेतामधले काम, शेतामधलेच काम सांगते मी, त्याच्यामुळे आम्ही सर्व काम आटपून घेतले. ज्वारी सोंगली, गहू सोंगली, तिथून गहू सोंगला, तिथून येऊन कपाशी होती ती उपटून टाकली सर्व. म्हणजे आता फक्त आम्हाला नांगर काढायची. आता मोसंबीला नाळ्या पसरवणं झालं. म्हणजे आता जवळपास आमचे सर्व काम संपल्यासारखेच आहे. आता डायरेक्ट पाऊस पडल्याच्या नंतर कामे सुरू होईल. बहुतेक एखाद्या वेळेस ऊसाची खुरपणी परत करावं लागेल. शेतकऱ्याचं कसं असतं कल्पना ताई, किती सु किती जरी काम संपलं म्हटलं तरी संपत नाही. बरं, thank you. Okay Bhakti, live आल्याबद्दल मनापासून आभारी आहे तुझी. सर्व व्हिडिओ बघत जा, लॉंग व्हिडिओ, शॉर्ट व्हिडिओ, आणि कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगत जा. हो, खूपच छान आहे, thank you. चला पटपट सर्वांनी लाईक करा. लाईक केलं का? कल्पना, मी बीड जिल्ह्यातली आहे. हो का, बीड जिल्ह्यातली. आम्ही छत्रपती संभाजीनगर मधून आहे कल्पनाताई.
आपण बीडला जाणार आहे
आम्ही बीडला जाणार आहे. बीडला कोण नंतर औंढा नागनाथ बीडला आहे का कल्पनाताई? आम्ही येणार आहे, पण मी मुंबईला पोलीस आहे. हो का ताई, पोलीस आहे का तुम्ही? ओके, छान गोष्ट आहे. खूप छान वाटलं आज माझ्या लाईव्हला पोलीस आले म्हणून. खरंच तुमचं मनापासून आभारी आहे. म्हणजे कसं आहे ना, यूट्यूब चॅनल चालू करून काय भेटतं काय नाही ते काय असू, पण एवढी ओळख म्हणजे तुम्हाला सांगते कल्पना, आज तुम्ही आल्या तेव्हा सुद्धा मला तेवढाच आनंद होत आहे. आणि एक अमेरिकेतल्या गोपिका ताई आहे बघा, माझ्या त्या प्रत्येक व्हिडिओ न चुकता बघतात आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट करतात. Thank you, मी बघत आहे तुमचे व्हिडिओ. ओके, नक्की बघत जा सर्व व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ सुद्धा बघत जायचे, ब्लॉग सुद्धा बघायचे.
हाय भाग्यश्री ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. जेवण झालं का तुमचं भाग्यश्री ताई? कल्पना ताई पोलीस तुमचा आहे का चॅनल? असेल तर हो आहे. असेल तर नक्की सांगा, मी सुद्धा तुम्हाला रिटर्न सपोर्ट करेल. मला सुद्धा आवडेल तुमचे व्हिडिओ बघायला, कारण की मी माझ्या लाईव्हला जे येत असतात त्यांना सर्वांना सांगते मला सपोर्ट करा, आणि तुमचे चॅनल असेल तर मला सुद्धा सांगा. कारण की आपण जर बाकीच्यांना सपोर्ट केलं तर आपण त्यांना सपोर्ट करतोय असं म्हणून सपोर्ट न करता त्यांच्या व्हिडिओतून आपल्याला काहीतरी शिकायला मिळेल या हिशोबाने जर सपोर्ट केलं तर त्यांचा सुद्धा फायदा होतो आणि आपल्याला सुद्धा काहीतरी नवीन शिकायला मिळतं. हो हो ताई, झालं जेवण. तुमचे झाले का जेवण? हो भाग्यश्री ताई, माझं पण जेवण झालं. आज जेवण चालू करूनच लाईव्ह जेवण जेवण करूनच लाईव्ह चालू केली. Thank you like केल्याबद्दल. सर्वांनी असाच सपोर्ट राहू द्या. आज लाईव्ह घ्यावं नव्हते वाटत, कारण की सध्याला कसं आहे, I P L चालू आहे ना. I P L साडेनऊ दहा वाजेपर्यंत असतं वाटतं, त्याच्यामुळे ना जास्त आपले बरेचसे फ्रेंड आहे ते लाईव्हला येत नाही ना. पण मग असं आहे ते आता जरी नाही आले तर त्यांच्यानंतर कमेंट येतात आणि नंतर ते लाईव्ह बघतातच. माझं चॅनल नाही. हो का? ओके ताई, ठीक आहे. तुमचे चॅनल नाही तर मला सपोर्ट राहू द्या, माझे व्हिडिओ बघत जा आणि वेळ मिळाला तर नक्की लाईव्हला सुद्धा येत जा, कारण की एक पोलीस ताई आपल्या लाईव्हला आहे हे बघून मला आज खूप छान वाटलं. एक वकील दादा सुद्धा येत असतात पण आज नाही आले ते. महाराज महाराज सुद्धा येत, आता एक महाराज सुद्धा येऊन गेले. म्हणजे बरीचशी ओळख, नवीन नवीन ओळख झालेली आहे माझी. आता बरेच जण काय म्हणतात, तुम्ही लाईव्ह घेता, तुमच्याकडे लाईव्हला काही विषय नसतो. आता माझ्याकडे जरी लाईव्हला काही विषय नसतो पण ते मलाच माहित आहे लाईव्ह घेतल्याच्या नंतर माझी ओळख कुठपर्यंत आणि किती दूरपर्यंत पोहोचत आहे. कल्पनाताई, भाग्यश्री ताईला पण सपोर्ट करा. हाय रुपाली ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला.
नमस्कार संदीप दादा, स्वागत आहे तुमचं. जेवण झालं का तुमचं संदीप दादा? मला वाटलं संदीप दादा पण I P L मध्ये मध्ये बिझी आहे की काय. काय करता? मी शेतकरी आहे रुपाली ताई. Thank you like केल्याबद्दल संदीप दादा. जेवण झालं का तुमचं? हॅलो कल्पना ताई, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. आल्या का? जेवण झालं का तुमचं कल्पना ताई? बघा आज माझ्या चॅनलवर पोलीस ताई आलेल्या आहे, गेल्या की आहे काय माहीत, पण त्यांचं नाव सुद्धा कल्पनाच आहे बरं. कल्पना ताई. रुपाली जेवण झालं का? हो जेवण झालं रुपाली ताई. तुमचंच नाव आहे त्यांचं, कल्पनाच आहे त्यांचं सुद्धा नाव. जेवण नाही झालं का? ओके. मुंबई पोलीस आहे त्या आणि माझ्या लाईव्हला आल्या होत्या, पण आता गेल्या मला असं वाटतं. अरे वा ताई. रुपाली काय भाजी खाल्ली? खिचडी बनवली होती मी रुपाली ताई. आम्हाला खिचडी खूप आवडते. कल्पना ताई नमस्कार. संदीप दादा नमस्कार बोलत आहे कल्पना ताई तुम्हाला. आज मला थोडा उशीर झाला कल्पना ताई लाईव्ह घ्यायला. नमस्कार दादा, संदीप दादा, कल्पना ताई नमस्कार बोलत आहे. चला सर्वांनी कल्पना ताई लाईक केलं का तुम्ही? चला जे आले त्यांनी लाईक करा. माझ्या लाईव्हला नाही. हा ताई, माझ्या मोबाईलमध्ये चार्जिंगच नव्हती. मीच माझ्या म्हणजे मलाच माझी लाईव्ह चालू करायला आज थोडा उशीर झाला. आल्या ताई, माझ्या लाईव्हला नाही आली ताई. रुपाली बाई तुम्हाला काय बोलायचं ते बोला, सॉरी बोला, काय बोलायचं ते बोला, मला काहीच प्रॉब्लेम नाही. कारण मी माझे जे समजा काय म्हणते माझ माझं जे माझं जे लाईव्ह घ्यायचं जे हे ते मी माझं मूड खराब करणार नाही आणि माझे लाईव्ह डिस्टर्ब तुमच्यामुळे तर मी अजिबात करणार नाही. नाही. आणि हे बघा रुपाली ताई, माझ्या तुमच्या खालची कमेंट आहे कल्पना सोनवणे या पोलीस आहे, तुम्ही काय बोलत आहे ना त्या सर्व ते बघत आहे. तर तुम्हाला ज्या कमेंट करायच्या त्या करा, मला काहीच प्रॉब्लेम नाही.
बघा संदीप दादा बोलत आहे, कोण पागल आहे. संदीप दादा वरच्या कमेंट वाचा, ज्याच्या समोर पागल लिहिलेला आहे त्या पागल आहे. त्यांनी आपली ओळख करून दिली. बरेच जण कसं असतं, आयडी वेगळ्या नावाची असती ना, आणि त्या आयडी समोर त्यांचं नाव लिहित लिहितात, त्यांना माहित नसतं ना त्यांचं नाव पागल आहे. नंतर त्यांनी त्यांचं नाव सॉरी सुद्धा लिहिलं. मला आधी वाटलं त्या रुपाली ताईच आहे की काय. नमस्कार भाग्यश्री ताई, नमस्कार. छान छान कमेंट करा, लाईक करा. ताई सर्वच जणांनी जर सर्वच जण एवढं जर चांगले वागले असते तर कसं होईल, कोणीतरी विचित्र सुद्धा लागतेच. चला पटपट सर्वांचं स्वागत आहे. ताई त्या संदीप दादाला ब्लॉक करा, तो फेक I D घेऊन आलाय. नाही कल्पना ताई, संदीप दादा माझ्या आयडी त्यांचे व्हिडिओ सुद्धा आहे आणि ते खूप जुने आहे. त्यांनी म्हणजे मलाच तुम्ही दुसऱ्या आयडीवर बघितले असेल. संदीप दादाने मलाच विचारून I D चालू केली, ते ओळखीचे आहे माझ्या, मलाच विचारून I D चालू केली. त्यांनी व्हिडिओ सुद्धा चालू केले, मी त्यांचे व्हिडिओ सुद्धा बघते. ती रुपाली काय रुपाली काहीतरी नाव आलं होतं का त्यांची होती कल्पना ताई ती कमेंट. कारण संदीप दादा खूप म्हणजे माझं जसं चॅनल चालू झालं ना तसे माझ्या लाईव्हवर येते आणि माझ्याच मी सा माझ्या सांगण्यावरूनच त्यांनी सुद्धा नवीन चॅनल चालू केलेला आहे. ताई माझे पण दोन I D बनवली आहे कोणीतरी. हो का संदीप दादा, तुमचे दोन बघा हो कल्पना ताई ते काय सांगत आहे, त्यांची कोणीतरी I D बनवली, म्हणजे त्यांच्या नावाची कोणीतरी त्यांचा फोटो ते घेऊन I D बनवली वाटतं असं सांगताय ते. फेक I D नाही त्यांची, त्यांच्या नावाने दुसरी I D बनवली सांगत आहे ते. सर्वजण सारखे नसतात ना भाग्यश्रीताई, काही असतात. हो तसं तसंच आहे आरतीताई बरोबर. पण जाऊ दे, आपण कशाला आपली लाईफ खराब करायची, आपण आपलंच. अरे बापरे ताई, काय झालं कल्पना ताई? म्हणजे हो का दीदी? हाय आरती ताई, मी कुणालाही खराब कमेंट करत नाही. हा नाही संदीप दादा, तुम्ही कमेंट नाही केली, पण त्या पोलीस ताई आहे ना आज आपल्या लाईव्हला पहिल्यांदा आल्या आणि त्यांनी तुमच्या आयडीवर जाऊन बघितलं असेल की I D आहे की नाही. पण तुमची ती तुम्ही म्हणता ना फेक I D बनवलेली तुमची कोणीतरी दुसरी, म्हणून त्यांनी त्यांना तसं वाटलं असेल. हाय भाग्यश्री ताई, हाय भाग्यश्री ताई. काल आरती ताई भाग्यश्री ताईला बोलत आहे काल. एक पुण्यातून उज्ज्वला ताई लाईव्ह येतात, मी दुपारी त्यांच्या लाईव्हला आले तेव्हा हा संदीप दादा आला होता. तो मला बोलतोय कल्पना ओरिजिनल आहे का?
कल्पना ओरिजिनल आहे का? मग आमच्या कल्पना सानपताई ओळखीच्या आहे ना, त्या आमच्या कल्पना सानपताईच्या आणि आमच्या सुद्धा लाईव्हला असतात. आणि तुम्ही सांगते या ह्या आय डीवरून वर तुम्ही जाऊन बघा, यांचे व्हिडिओ आहे ताई. आणि तुम्ही जी I D म्हणता ना, तर यांच्या नावाने कोणीतरी, ते म्हणत आहे की यांच्याच नावाने कोणीतरी दुसरी I D तयार केलेली आहे. काही नाही झालं कृष्णा, ब्ल्यू घेतला आणि परत ती लाईव्ह सोडून गेला. आता पण किती वेळ झाला, अर्धा तास होत आला लाईव्हला, आत्ताच आला. विष्णू हाय, विष्णू दादा हाय हाय. मला काम होतं. Okay okay. असं जर आपली I D जर कोणी दुसऱ्याने ओपन केली तर काय करायचं ताई? ताई I D कशी होतात होते त्यात. मी अजून कोणाच्या तरी लाईव्हला बघितलं तर त्यांची सुद्धा I D I D अशीच झाली होती. म्हणजे त्यांच्या नावाची डुप्लिकेट I D तयार केली होती. आता बघा, तुम्हाला सुद्धा माहीत असेल, आरतीताई कल्पना ताईला सुद्धा माहीत आहे की संदीप दादा आपल्याला किती दिवसाचे सपोर्ट करता. पण जर त्यांचाच फोटो आणि त्यांचीच I D तयार केली आणि कमेंट जर वाईट केलं तर आपण काय म्हणू, आपले संदीप दादा बघा आपल्याला कशा कमेंट करत आहे. म्हणजे काही जण दुसऱ्याच्या I D चोरून घेतात, तशी I D तयार करतात आणि काही स्वतः स्वतःच्याच I D तयार करतात आणि फक्त कमेंट करत असतात. चला पटपट सर्वांनी कमेंट करा. मला लाईव्ह आता बंद करा वाटते, बराच वेळ झाला आहे. Thank you Hrithik Ritwik Jadhav, Ritwik दादा thank you. असाच सपोर्ट राहू द्या, सर्व व्हिडिओ बघत जा. चला ओके बाय सर्वांना, भेटू पुन्हा उद्याच्या लाईव्हमध्ये.